कल्याण डोंबिवली महापालिकेच्या टिटवाळा येथील रुक्मिणी प्लाझा या प्रसूतीगृहामध्ये एका महिलेची प्रसूती झाल्यावर तिची प्रकृती गंभीर असल्यानं तिला पुढील उपचारासाठी मुंबईला हलवण्याकरता रुग्णवाहिका हवी होती. रुग्णवाहिकेने पाच तासाच्या विलंबानं उपलब्ध झालेली आहे. या प्रकरणी शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यानं तीव्र संताप व्यक्त करीत आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. महापालिकेच्या टिटवाळा येथील प्रसूतीगृहामध्ये प्रसूतीसाठी वैदेही मुंडे या दाखल झाल्या होत्या. त्यांची प्रसूती झाली, त्यांनी एका बाळाला जन्मही दिला. त्यांच्या बाळाची प्रकृती ठीक नसल्यानं बाळाला उपचारासाठी महापालिकेच्या डोंबिवलीमधील शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं. मात्र बाळाची आई वैदेही यांचीही प्रकृती ठीक नसल्यानं त्यांना देखील मुंबईतील रुग्णालयामध्ये हलवणं गरजेचं होतं. त्यासाठी रुग्णवाहिका उपलब्ध नव्हती, त्यामुळे त्यांना पाच तासांच्या विलंबाने रुग्णवाहिका उपलब्ध झाली. त्याचबरोबर याच रुग्णालयामध्ये प्रसूतीसाठी आलेल्या चैताली भंडारे यांची प्रसूती करण्यामध्ये डॉक्टरांनी विलंब केल्याचा आरोप देखील करण्यात आलाय. त्यांना डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करून प्रसूतीचा सल्ला दिला होता. त्यासाठी त्या तयार नसल्यानं प्रसूती उशिराने शस्त्रक्रियेद्वारेच करण्यात आल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलं. हा सर्व प्रकार कळताच शिंदे सेनेचे पदाधिकारी विजय देशेकर यांनी महापालिकेच्या आरोग्य सेवेचा गलथान कारभार समोर आणलाय. रुग्णवाहिका पाच तासानंतर उपलब्ध झाली, त्या महिलेच्या जीवाला दगाफटका होऊ शकला असता. महापालिकेनं आरोग्य सेवा वेळीच सुधारली नाही तर आंदोलन करण्याचं देशेकर यांनी महापालिका प्रशासनाला सांगितलंय. आपण वेळेमध्ये रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली आहे, तसेच मनपाकडून नवीन रुग्णवाहिका खरेदी करण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला असल्याचं देखील केडीएमसी उपायुक्त गणेश बोरकर यांनी सांगितलंय.
ती मुंडे तिला
नाही नाही. नाव सर विजय जी, सांगा काय प्रॉब्लेम?
अ, काय झालं की आत्ता आपण जे उभं आहे टिटवाळ्याच्या रुक्मिणी प्लाझा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या संचालित या रुग्णालयात आमच्या अ, कडे तक्रार आली की भंडारी म्हणून पेशंट आहे, चैताली भंडारी म्हणून. ती पेशंट काल दुपा रात्रीपासून म्हणजे आज पहाटे दोन वाजल्यापासून अ, डिलिव्हरीसाठी आलेली होती, पण कुठलाही इलाज किंवा कुठलाही डॉक्टर कोणी त्यांच्यापर्यंत पोचलं नाही. त्याला सा बारा साडेबारा त्यापर्यंत वाजलेले आणि तिला पाणी पण दिलं नव्हतं. म्हणजे मला वाटतं ते काय सीझरच्या ह्याच्यात होते. आणि डॉक्टर मेन म्हणजे काय झालं, त्यांना सकाळी सांगण्यात आलं की दहा वाजता डॉक्टर येईल, दोन वाजता सांगितलं दहा वाजता येईल, तर दहा वाजता ज्या डॉक्टर येणार होत्या त्यांना सा साडेआठ वाजता समजलं की त्या येणार नाही, त्यांना एमर्जन्सी जायला लागणार आहे गायनॉकॉलॉजी. मग यांनी ह्या इथल्या ज्या स्टाफनी दुसरं लगेच त्वरित इंतजाम करावा असं मला वाटत होतं. इथेच टिटवाळ्यात राहणारे कोणतरी दीक्षित डॉक्टर आहेत, ते इथे राहतात, त्यांना सांगितलं नाही. आणि आम्ही जेव्हा इथे आमच्या महिलांनी जेव्हा इथे यांच्यावर जाब विचारलं, आरडाओरड केली का तुम्ही पेशंटच्या बाबतीत काय हे करतात, तेव्हा त्यांनी त्या दीक्षित डॉक्टरांना फोन केला आणि ते दीक्षित डॉक्टर आत्ता कुठे अजून अजूनपर्यंत आलेले नाहीत. हा एक विषय झाला. हेच विषय करत असताना आणखीन एक वैदेही मुंडे म्हणून पेशंटची तिथं परिस्थिती एवढी गंभीर आहे की त्या डिलिव्हरी झालेल्या ताई आहेत, त्यांच्या मुलाला काही हे होतं म्हणून त्याला ॲम्ब्युलन्समध्ये शास्त्रीनगरला नेलं आणि ह्या सिरियस आहेत, अतिशय सिरियस आहेत, म्हणजे अक्षरशः तळमळत आहेत आणि यांना श्वास घेता येत नाही, काय नाही. आणि यांना असं झालं आहे की ॲम्ब्युलन्स हे सकाळपासून सांगतायत, पण ॲम्ब्युलन्स जी गेली आहे तीच ॲम्ब्युलन्स अजून डोंबिवलीवरनं आलेली नाही. इथे दोन ॲम्ब्युलन्स आहेत, पण त्यातली एक ॲम्ब्युलन्स पंधरा ते वीस दिवस झाले बंद आहे, दुरुस्तीला दिली आहे. अरे पंधरा वीस दिवस कुठले यायला लागतात आणि इमर्जन्सीसाठी तुम्ही हे लोकं काय करतायत? मग इथे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा आरोग्य विभाग जे असेल त्यांनी पण लक्ष द्यायला पाहिजे, कारण की हे सगळं हे फक्त काय होतं, प्रायव्हेटला देऊन कॉन्ट्रॅक्ट देऊन मोकळे होतात आणि मग लक्ष देत नाही. आणि तुम्ही बघाल तर पेशंट एवढे आहेत, प्रत्येक पेशंटच्या नातेवाईकांच्या तक्रारी आहेत की आम्हाला इथे व्यवस्थित सुविधा भेटत नाही, काय नाही. हे दिस बाहेरनं दाखवतायत एक आणि आतनं वेगळा कारभार चालू आहे. अतिशय भोंगळ कारभार, अनागोंदी कारभार चालू आहे आणि याच्यात खूप मोठी एकदा मला वाटतं भडका उडेल. त्याच्यामुळे कृपया आयुक्तांनी याच्यावर जातीने लक्ष दिलं पाहिजे.
टिटवाळा येथील रुक्मिणी प्लाझा हॉस्पिटलमध्ये ॲम्ब्युलन्स नसल्याने चार ते पाच तास एका महिलेला हॉस्पिटलमध्ये थांबावं लागलं. काय
आपण जे सांगतायत त्या संदर्भात आज तेरा डिसेंबर रोजी सकाळी पावणे दहाच्या आसपास श्रीमती वैदेही मुंडे यांची डिलिव्हरी झाली आणि मुलाला एन आय सी यूमध्ये शिफ्ट करणं आवश्यक असल्यामुळे ॲम्ब्युलन्स मुलाला तातडीनं शास्त्रीनगर एन आय सी यूमध्ये आपल्या शिफ्ट केलं ॲम्ब्युलन्सद्वारे. आणि त्यानंतर काही कालावधीनंतर आईला देखील त्रास काही जाणवू लागल्यामुळे तिला देखील शिफ्टिंगची आवश्यकता होती आणि ते ॲम्ब्युलन्स आल्यानंतर तिला देखील परत ती ॲम्ब्युलन्स आली आणि त्यानंतर आईला देखील आपण सायन इथं शिफ्ट केलेलं आहे.
सर? पाच चार ते पाच चार तीन ते चार तास लागले ॲम्ब्युलन्स यायला, तर ॲम्ब्युलन्ससाठी काय महापालिका करणार आहे का? असं का होतं वारंवार?
ॲक्च्युली पाच तास जे लागलेले आहेत ते प्रसूतीनंतरचे आहेत, मात्र तिला गरज लागल्यानंतर साधारणपणे वेळेत आपण तिला ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिलेली आहे शिफ्टिंगसाठी. मात्र आपला जो मूळ मुद्दा आहे की ॲम्ब्युलन्सचा कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीत ज्या ॲम्ब्युलन्स रुग्णालयांमध्ये कमी आहेत महापालिकेच्या, त्या अनुषंगाने देखील महापालिकेकडून नवीन ॲम्ब्युलन्स खरेदीचा प्रस्ताव करण्यात आलेला आहे आणि तो लवकरच मार्गी लागेल.
किती खरेदी करणार?
आपण नऊ ॲम्ब्युलन्स खरेदी करण्यासाठीचं प्रपोजल मूव्ह केलेलं आहे आरोग्य विभागामार्फत.
सध्या किती आहे?
सध्या अठरा ॲम्ब्युलन्स आहेत, चौदा चौदा ॲम्ब्युलन्स आहेत सध्या.
चौदा प्लस नऊ ना?
हा, आता नऊ काय झालं ॲक्च्युली की संप.
बंद कर.